नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो.
नमस्कार नमस्कार.
झालं बरं का?
हाडकुडे असून तू बसली आहे, मी डोली असून उभा राहिली.
आता राहिलीच उभा.
हा.
दाखवाय सगळ्यासनी. तर झाला डोंगर बिंगूर फिरून आता निघालोय बघा आम्ही माघारी वापस.
हॉटेलला खायला आहे ना ग?
इथं तर हॉटेलच नसतंय जात. तर इथं आता डोंगर धावलं, इकडं झाडी धावली आणि तो त्या तिकडं तिथं हॉटेल हाय बघितलं.
काय झाडी, काय डोंगर, काय हॉटेल, सारे एकदम ओके मध्ये आहे.
बघा ही झाडी आहे बघा खाली. मग मला त्या डोंगरा परिस्थितीत झाडीला आवडायला लागली म्हणून मी इथून त्या झाडीला बघत बसली आहे. इकडं घनदाट झाडी आहे या. इकडे जरा पातळ झाडी आहे. तिकडं लेकर बघा चाललंय त्यांचा कालवा, भेळ खायची, पाणीपुरी खायची, चपाती खायची. दीदीचा आणि मुनीचाच कालवा आहे ना. चला या घेऊन निघूया आता.
निघायचं का?
निघूया घेऊन.
झाले का तुमची हाऊस?
माझी तर झाली बाय.
डोंगरा येऊन.
ताई हाऊस पेटली का? तर माझं काय म्हणणं आहे माहित आहे का नाही, पावसाळ्यात माझा नवरा घरात बसतो चिखल होतोय म्हणून, आणि ही उन्हाळ्यात कुसळ झाले आणतात बघा इकडे हिंडायला. आणू आता तुम्ही इतकं उशीर म्हणताय म्हणलं ती म्हणणारच की तिला फुलवून सोडते त्या. इथं ताईनं पैसा आणले तर ताईला माग काय खायचं ते आता.
चला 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 चला. माझे पैसे गाडीत राहिले पण इथं इथं हॉटेल होतं पण मी आता हॉटेलला जातो.
आता फिरवलं मी तुम्हाला.
शेत हाटीला वर.
तरी उंच डोंगरावर गेलो नाही बघा आम्ही, दमलो एवढ्यातच. इथंच बसलो तर फोटो काढलं, रील काढल्या.
मला तर वाटतंय असाच आपण एखादा डोंगर एखादा घेऊन इथंच आपला बंगला बांधावा.
नाही ना भाऊजी, इथंच तुम्ही एक घर घ्या आपलं तयार करा आणि बांधायला लावायचं.
हा, म्हणजे डोंगराचा दगड कोसळत खाली होत
पूर्ण प्युअर डोंगरावर बंगला बांधायचा आपला.
देतो तशात.
नाही ना, इथंच बांधा, नाही तर घ्या इथं.
बंगला होईल का आपल्या स्वप्नातला का?
आवा बंगला डोंगरा बांध चाल तुम्ही, मग त्याला वाळू सिमेंट न्याचाल कुठं नाही, असं कोण आणायचं चालत.
पाटील पाटील
नाही नाही, मी जिवंत आहे तोपर्यंत बंगला होईल का ग?
का करायचंय बंगल्याला तर राहायचंय आणि काय कशात तर राहायचंय.
कशाच होतंय
ही बंगल्यातली लोक तर तिकडे रानात त्या बागेत शिरले ती काम करायला, तिकडे द्राक्ष बागेत गेले ती काम करायला.
होईल मशाई दिला का? हो खाली मशाई द्या. कसलं लोकेशन दिसतंय बरं, जबरदस्त दिसतंय बरं का लोकेशन.
पवनचक्की आहे ते बघा मित्रांनो, तिकडं दिसले का कशा फिरते ते या.
एक नंबर पवनचक्की द्या. त्या पवनचक्कीच्या पात्यावर तायला बसवाव आणि गरा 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 फिरवाव.
अहो, गरा गरा नव्ह ते पाताय बसलं फिरायचंच नाही, ते वाऱ्यानं फिरत असत या,
असं रे बायानं काय म्हणायचं मला.
ते हवेनं फिरतय. मग ते हवा तुका हवेनं कसं फिरलं होता त्या माझ्या
ते का बरं पण पडली असेल एक?
त्याचं काय तर गेलं बिरिकिटेड गेलंय त्याचं.
तिला झटका आला असेल, तिला ढकला लागतं या.
नाही भाऊजी, तुमच्याशिवाय काम होत नाही. लावा डाकडं.
तर मित्रांनो झालंय चांगलं डोंगर फिरून मज्जा आली, पण त्या दिवशी सारखी इतकी मज्जा आली नाही. खरसुंडीच्या डोंगरावर गेल्यासारखी मला मज्जाच आली नाही. कसं काय
ह्याच्यावर चढतानाच तुम्ही दमला ग.
खडा डोंगर आहे आणि ही माझी आकाळ दुखायला लागली.
आता उतरताना लय वाकाळ.
अहो इथं बोर आहे का? आणत आहे बोर. हे किती आहे?
केवढं
त्याला बर तर आहे का पण?
आहे ते काय पिवळी चुटूक झाली ते.
काय करायचंय?
तरवाड आहे काय हो ही?
असू दे पण मा तू रानातलीच आहे माळातलीच आहे, उठ चल घरी.
होय.
पूनम,
ते डोंगराच्या पायशाला घर आहे तो का तिथे? ते मामा बघतोय आपल्याला तिथनं
अगं
हाय मामा.
टपरीवाल्या.
अगं ते मामा बघतंय खरा आहे, पण ती गाडी लावलेला मामा म्हणत असेल कधी येते ही गँग खाली, तो त्यातनं वाटत बघ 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 बघत बसले.
त्या बाकड्या आजी बी बसली आहो कोणतरी आता.
बोलायचं कधी ना काय करा.
आजी बी बसली आहो तिथे येऊन.
आजी बिन बसली आहे. आजी म्हणत असल बया आपण घरा शेजारी डोंगर असून कधी चढलो ना नवरा बायको, तर तरुणपण ना तरुणपण गेलं आपलं, म्हातारपण आलं, आणि ही जवानीतली आताची पोरण पोरी कशी वर गेली चढत, असं म्हणत असेल.
आणि लेकरं घेऊन चढले ती.
चर्चा चालली असेल त्यांची सिक्रेट.
तुमच्यासारखे सिक्रेट गप्पा मारत असतेली. ह्याच्यावर एवढं दमलो त्या डोंगरावर जायचं आपण.
ते लय डोंगर मोठा आहे तिकडं, भयंकर मोठा डोंगर आहे. चष्मा घाल का तुला कसा दिसतोय चष्मा बघ बरं.
चष्मा नाही, गुगल आहे.
घाल बरं गॉगल, बघ बरं इकडे.
नदीवरून जाताना मला तिला अजून बघायची, भयान पडलो होतो फिरमातान रडलो होतो लग्नात.
<laughs>
हे गाण्यावर रील बनवले हो आता इंस्टाग्रामला.
इंस्टाग्रामला.
नदीवर
ए, चल बाया, पोरं भुकेले द्या.
आणले नाही का भाकरी बिकरी बांधून?
आता पण मुलं करते आल्या.
आणायचं कोण? आणायचं कोण?
अगं आपल्याला एका मोठ्या रील स्टारनं बोलवलंय जेवाय खास मटणाचा बेत खायला.
काय नाही खात, काय नाही खात रविवार.
हा आज रविवारचं तिला खायला चटणी भाकर दे.
आवा मला बी सांगितलं एक जणांना रविवारचं खाऊ नको म्हणून.
पण मला माहित आहे तू चटणी भाकर खात नसती, तुझ्यासाठी स्पेशल स्पेशल त्या दादानं काहीतरी केलेलं असणार आहे.
विचारलं होतं त्यांनी.
केला सर पण मी त्यांना सांगितलं चटणी भाकर मला आवडते.
बर चला मग तिथला बी व्हिडिओ एक येईल कुणाच्या तर चॅनेल वर.
बरं चला, उतरताय कसा बघू बरं, चला.
नाही माझ्या चॅनेल वर येईल तिथला बी व्हिडिओ बघा.
हा चला बरं, कसं उतरताय बघू द्या.
हा, भाऊजी, फोटो काढा माझा.
हा होय अगं
फोटो काढा.
डोंगरावर आणली तिचा फोटो काढला का?
तिचा फोटो नाही, हिडिओ नाही. चला ए, चला तसं तू बरा सगळ्याच फोटो काढू चल.
कसं दिसते मी गोव्याला गेल्या दिसते ना?
मग काय एक नंबर दिसते. तर मित्रांनो आमची जोडी कशी दिसते ते नक्की सांगा कमेंट मध्ये का नाही.
हा आणि ही साडी कोणी घेतली ती बी सांग कमेंट मध्ये, तुम्ही बघितली असेल कोणी घेतली.
मी तुला एक विचारू का ग मी तुला आवडतो का?
आवडलं शीट 11 वर्ष संसार घेतला का?
<laughs> आ, म्हणशील का तशी? म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का तशी? म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का? म्हणशील का? आ?
डोक्यात जायला.
तर मित्रांनो, मी हिला बघा एका ह्याच्यात उचलून घेत असतोय बघा. उई! कशा आहे जोडी? नाद करायची नाही, बायको पण अशी करायची, एका बोटा अशी गार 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 फिरली पाहिजे.
आणि आवरली नाही का सोडून दिली पाहिजे.
नाही, कधी सोडली का जिंदगीत का?
मैं गदले दोघीचा फोटो काढा.
कधीच सोडणार नाही. हा,
मोड़ आया मैं दिल छोड़ आया.
काय? काय? हा, डान्स कर का एकदा.
न जाने दिल छोड आया, न जाने दिल छोड.
आमच्या मोनाला सगळ्यात लय भारी डान्स येतो.
मला लय भारी.
असं येते.
मित्रांनो, माझी मुली माझ्यापेक्षा उंची आहे.
काय दिवसासून
अरे इथं लागत नाही.
जा चाल खाली ते.
पण चलते ना, चलते का काय हाडकुड झार का करायला.
आपण तकडून आलो, हित नाही यायला वाटत.
हे झाड कसं आहे बघ की, मस्त पैकी.
पप्पा,
कसा आकार दिला हे झाडाला बघ की.
आकार कशाला दिलाय त्याला? त्याला आला याला.
मला कोण शिवत नसतं.
मुरमुठीचं झाड आहे.
हं.
मित्रांनो, हे झाड मुरमुठीचं आहे.
मुनमुटीच.
त्या दोघांचं बनी बावाटाच कसं चाललंय का बघ की.
मला कशा पाहतात तू?
मोबाईल बघते ती.
देवांत आकाश तर माझ्या एक नाही दोन नाही.
बापू म्हणतोय ए कुठे?
पाणी की गावी बाटली की इकडं.
इकडे बघ, इकडे डोंगर आहे एक. बघ, तिकडे एक डोंगर डोंगर आहे.
आणा इकडं आणा.
सगळीकडे बघल ते. ए मम्मी, घाट कुठं आहे?
टोपान काढ घ्यायचं.
मला
काढ बरं. किती बापाची माया जी आहे बघ, बापाला टोपान सुद्धा काढून देते.
ऐ, एवढ्या आलंय वर आलोय आता उतर.
अशी लेक भेटायला नशीब लागतं.
मम्मी, घाट कुठं आहे?
घाट कुठं आहे म्हणजे?
भिव घाटचं.
ती मोर राहिला तिकडं. आता इथं डोंगर भेटला आपल्याला, कशाला जायचं तिकडं?
ती नका घाट दिसतोय तो तिथनं वाहन अशी तिने वर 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 वर.
ती वाहन आहे ते.
ते टावर आहे का वर एकदम? त्या टावर पाशी निघतोय घाट.
इथं एवढं छोटं आहे घाट. कशाला?
छोटा घाट आहे.
इथं आहे, इथं ढबऱ्यात या.
ए प्या, एक एक गोट सगळ्यांनी पाणी प्या.
हॅलो,
चला बरं,
टोपण लाव जरा.
चला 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 चला.
अगं जायचं या टोपण लावलं तिकडे.
ए, पाणी पाणी ती प्याला. हा.
बेळ घ्यायची खाली गेल्या.
हा, भेळ घ्यायची खायला. ए पाणी पी, एक एक गोट घ्या सगळ्यांनी. चला चला चला, सगळ्यांनी पाणी प्या. चला, पिले का?
पिलेलं मी पण पिले.
पिले का? आका तू पाणी प्यायला ये.
ही कंचं गाव आहे बाई.
आकाला पाणी पी. हा, ती हाय गोमे गोमे नेलकरंजी आहे, नेलकरंजी ती. हा.
कुठली नेलकरंजी?
तर मित्रांनो, नेलकरंजीचं कोण असलं तर आम्ही तुमच्या पसल्या डोंगरावर आलतो बघा.
तिकडं लांब जी पलीकडे दिसतंय नेलकरंजी आहे.
अर्जुनवाडी कुठं आहे?
हा, अर्जुनवाडी त्या डोंगरात आहे तिकडं.
अर्जुनवाडी ते डोंगरात आहे. ती पण डोंगरात.
गोमेवाडी.
आ कशाला टोचत?
तर चला मित्रांनो, आता आम्ही उतरत आहे डोंगरावनं खाली. तो का ती रस्ता आहे, तिथं आम्हाला जायचं आहे. ती वाहन येते का ती रस्त्यापासनं, तिथं आम्हाला जायचं आहे चालत. आता भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओत.
धर.
तोपर्यंत सगळ्यांना नेहमीप्रमाणे bye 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 bye.
खा की मग.